सॉरी भाऊ नू आणि एक तुमका मेसेज करता मातसो इम्पॉर्टंट मेसेज हा आउट ऑफ टॅक्सी रिलेटेड बी सगळे आउट ऑफ हे सगळ्यांनी हो मेसेज मरे फॉरवर्ड करपाचो एक किती झालं खबर हा कारण एक रुपया पहिले येला मरे खन तरी युपीबीआरसून मरे आणि परत एक रुपया सात हजार येला रे त्याचे खरे अकाउंटात माझ्या क्रेडिट झाले मरे ते आणि त्याच्या बाहेर त्यांचे फोन येऊ लागले तुमच्या चुकान आमचे पैसे येला रिटर्न करा हे करा ते करा त्याच्या पहिली सेम एकट्या वास्कोच्या भुरग्याक मरे सेम असेच झालेले एक रुपया येलेलो मागीर तेका पाच हजार येले आणि त्यांनी रिटर्न केले बाबड्यान त्यांनी आणि त्याचे अकाउंट आलेले एक, एक लाख चाळीस हजार खाली झालेले सो हो मातसो मेसेज आहात इतके ग्रुपाचेर फॉरवर्ड करा हांवूय करतलो रे जाता इतके ग्रुपांचे तशें जर कोणाक एक रुपया पयली येवन मागीर जर पांच हजार बी तशे येयले न्हू कोणाचे जाल्यार ताका रिटर्न एक रुपया सुद्दां करूं नाका कोणीच मातसो मेसेज जाता तितलो फॉरवर्ड करा कितें म्हाका हें म्हाज्या वांगडा स्वता वांगडा हें म्हणून तुमक सांगता हांव किंवा एक लाखा वयर कोणाक जे जे आता पयशे तेका हो मॅसेज आनी हंड्रेड पर्संट एक रुपया येता प्लस पांच हजार येता तेच्या फाटल्यान सात हजार येता आनी ते म्हणटा चुकोन येयले पयशे आनी हे म्हणटा रिटर्न करा अशें म्हणटा कळ्ळें मागीर तो अख्खो अकावंटूच खाली जाता म्हाका एक्सपिरियन्स आहे म्हणून मातो शातूर आसल्या कारणान हांव भितरसून वाटावलो हा स्कॅम जावंक जाऊ देऊ नका कोणाच खुच्या भरग्या वडाचे अख्खे गोयकार लागून ही मॅसेज मातसो जाता तो फॉरवर्ड करा ए गॅस आतां तुमी हो एक वॉयज पळयलो आनी हो जो वॉयस आसा तो दोन दीस जाले गोंया गोंयभर एक सर्कुलेट जाता म्हणल्यार तुमका कळ आसतले की यूपीआय थ्री हांगासर आता लोक फ्रॉड करपाक लागलेले असा म्हणल्यार यूपीआय पी असो जेन्ना जेन्ना अशें चड खंयचेय जे आसा एप आसा तो चड यूज करपाक लागले थंय फ्रॉडनेस येता सो अशें भामटे आसा ते लोकांक हांगासर गंडोवपाक पळयता आनी हें अशें कित्याक जाता तें तुमकां हांव एक्सप्लेन करून सांगता सो आमकां दिसता की हे जे फ्रॉड आसा म्हणजे हे जे फ्रॉड आसा जर आम्ही आमचं युपीआय आयडिया आयडी जर दीत हे फ्रॉड करू शकता पण अशें ना हे जे चोर आसा ते आता एक्टीव जाल्ले आसा त्यांच्यानी नवे नवे जे हे आसा ते काडलेले आसा आनी नवे नवे, नवे टॅक्नोलॉजीन ते लोकांक लोकांना गंडयता सो आता ही जी केस आसा ती कशी हांव सांगता तो तो एक मनीस एकटो तो फोन करून सांगता की आपले जे पैसे आता ते चुकून एक नंबर चुकला आणि तुमच्या अकाउंटाचे ट्रान्सफर झाले आणि एक मेसेज येता म्हणजे त्याच्यानंतर पहिली एक मेसेज येतात सेम बँकेची तशी एक तसे तसे एक मेसेज येतात आणि तुम्हाला ती खरीच दिसता बॅलन्स चेक करता तुम्ही ती टाईम दिना तुम्हाला परत परत फोन करून सांगत राहतो म्हणजे ज्यांना ती मेसेज येत त्याच्या तो परत परत डायगे फावटी फोन करता आणि परत परत सांगता रिक्वेस्ट करता आणि तुम्हाला ते पळोवपाक टाईम दिना की ॲक्च्युली तुमच्या जे अकाउंटार बँकेच्या अकाउंटार पैसे येल्या का नाही ये तुम्हाला तो पळवूक टाईम दिला आणि तुम्हाला ती मेसेज पळतो की तुम्हाला म्हणजे बँकेची सारखी एस बी आय जाऊ खेळची तरी बँकेची तुम्हाला सारखी मेसेज सेम प्रिंट करून तुम्हाला तो धाडता आणि तुम्हाला ते खरं दिसता आणि ज्यांना तुम्ही त्याला जर रोखडेच पेमेंट करपाक जर घेतलं जे तुम्हाला अशे तरेन हे फ्रॉड तुमकां करतले आणि दुसरी गजाल म्हणल्यार सदांच तुम्ही जे तुमचे आय आसा तुमचे जे तुम्ही ट्रान्ज ट्रान्झेक्शन करतात थंय तुम्ही लिमिट दवरात सदांच वीस हजार तीस हजार याचाच लिमिट तुमकां एक फ्रॉड जर तुमकां ते तितल्याच पैशाचा फ्रॉड जातो तुमचा एकाउंट असा खाली जावचो ना म्हणजे तुम्ही त्याच्या उपरांत तुम्ही सातत्य जाऊ शकता की तुमच्या अकाउंटावर पैसे गेले जे म्हणजे लिमिट दोरपासून एक सगळ्यात सेफस्ट थींग असा पी आणि आणि दुसरी गजाल म्हणल्यार एक फ्रॉड स्टायल आलेली आसा त्यांची तुम्हाला एक मेसेज घालता की अशे अशे तरेन तुम्हाला लॉन मेळटले आणि हे सगळे प्रॉसेस आता तो सोपो असा तुमच्या बँकेच्या अकाउंटार पशे आलेले आसा आणि ते पैसे तुम्ही काढू शकता हे वेबसईटीचे क्लिक करा आणि जेव्हा ही वेबसाईट हे लिंक आसा ते तुम्ही क्लीक करीत जर तुमचा सगळो डेटा आसा बँकेचो जो असे केले आसा की त्यांच्यानी ही टॅक्नोलॉजी नवी टॅक्नोलॉजी आहे तुम्ही त्या जर क्लीक करीत जाल्यार तुमचो जो सगळो डेटा आसा तो त्याचेकडे पवता आणि तो हँग करता आनी तुमचो सगळो बँकेतलो बँकेत पैसो असा तो काढून घेता सो गायज ऍक्टिव्ह रवात जे असले फ्रॉड जे असले फ्रॉड सगळे फोन कॉल्स येतात त्यांना आणि बी एलट सो गाय so, एलट राहात आणि तुम्हाला असले फोन कॉल्स येत जुम्ही uh, ते फोन रिकॉर्डिंग करा आणि म्हणजे सगळे हे सांगा आणि एक्चुली कशे असा जे खंयच्या मनशाचे जर पैसे जर चुकून गेले असत जर ते बँकेन वचून ते आपले पैसे जे दुसऱ्याक चुकून गेले आहात ते रिकवर म्हणजे सिस्टम असा बँक बँकेने आमक सिस्टम दिले की तू चुकून सुद्धा गेले पैसे तू बँकेन रोखडे वचून ते पैसे काढू शकता हे तुमक्यात पहिली जाय आणि हे जे फोन कॉल येतात ते फ्रॉड असे कळपास बी अलर्ट आणि कोणाकडे आपलं मेन म्हटलं कोणाकडे आपला जो ओ टी ओ टी पी आता तो कसं आधार कार्डाचा जो बँकेचा जो खे ॲपचं तो शेअर करू नका आ... एप ओ टी पी आता तो दोन मिनटांनी वय कोणाकडे दोन भितर केन्नाच शेअर करू नका केगला कोणी ओ टी पी कसलो असो सी आणि हे ते इन्शुरन्स पासून करता असताना तुम्ही अलर्ट राहा की ओ टी पी जे तुम्ही खाच्या एजंटाकडे वेता आणि ओ टी पी तो घालतलो त्यांना तुम्ही खरेंच त्याने घातला आणि त्याच वेबसायटीचेर घालता हे तुम्ही चेक करपाक जाय सो बी अलर्ट आणि पळत राहत घो कॉर्नर